समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
शिवतेज मित्र मंडळ नवीन पनवेल आयोजित माघी गणेशोत्सव वर्ष 28वे आणि रायगड शिवसम्राट वृत्तपत्राचा 14वा वर्धापन दिन यशस्वी 15व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. सर्व जाहिरातदारांचे, प्रेक्षकांचे, वाचकांचे जाहीर आभार व्यक्त करतो. त्यानिमित्तानं आज माघी गणेशोत्सवाच्या निमित्तानं सकाळपासून भाविकांची रीघ लागली होती. सालाबादाप्रमाणे यावर्षी विविध कार्यक्रम आयोजित केले होते. संगीत भजनपासून संगीत खुर्ची, महिलांसाठी विशेष कार्यक्रमचं आयोजन केलं होतं. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रेम कांबळे यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. त्याच्यासोबत उपाध्यक्ष विष्णू ठाकूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आज माघी गणेशोत्सवाच्या निमित्तानं राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी गणपतीच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते.